Sangamner तालुक्यातील शिपलापूर येथील सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक सीताराम वर्पे यांच्या शुभहस्ते पार पडले. प्रमुख पाहुणे वर्पे यांना खेळाडूंचा परिचय करून दिला व सामन्यांना सुरुवात झाली. यावेळी वर्पे म्हणाले की स्पर्धा म्हटले की यामध्ये हारजीत असते, कारण हरण्यामुळे जिंकणाऱ्याला किंमत असते. खेळाला जोड अभ्यासाची सुद्धा असावी. विद्यार्थ्यांना आनंददायी सर्वांगीण शिक्षण देण्यासाठी विविध खेळासारख्या संधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी आवडीच्या क्षेत्रात करिअर करावे, पण आनंदी जीवन जगण्यासाठी जीवनात खेळाची, कलेची साधना करावी. खेळामध्ये जीवन परिवर्तनाची ताकद असते. प्रमुख पाहुणे सीताराम वर्पे यांनी केले. या स्पर्धेत माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कनोली या विद्यालयातील सतरा वर्षे वयोगटातील मुले यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, यशस्वी खेळाडू तसेच मार्गदर्शक शिक्षक यांचे अभिनंदन करण्यात आले.